अक्रम भाऊ, दोन तास झालं मी या दोघांना आपल्या दुकानाच्या इथं बसलेलं बघतोय.
हा. हा.
काय लापड्याचा तर विषय नसेल ना?
चल बघू बरं.
चल. ए, काय नाटकं लावली? हा, काय करताय एवढ्या अंधाराचं इथं? हा, लावू का पोलिसांना फोन?
हो दादा, आम्ही तसं नाही हो.
ए, तुमच्या सारख्यांना ना मी चांगलं ओळखतो. काय हे असली नाटकं मला नका सांगू. थांब रे, पोलिसांनाच फोन लावतो. ए, दा-
हो, सांगा ना त्यांना.
ए, दोन मिनिटं थांब. काय दादा, काय विषय? कुठून आले तुम्ही?
दादा, आमचं दोघांचं एकमेकांवरती लय प्रेम आहे हो. आणि हिच्या घरचे जबरदस्ती दुसरीकडे लग्न लावून देत होते, म्हणून आम्ही दोघं पळून आलोय. आमचं या शहरात कोणीच नाहीये, म्हणून रात्रीला इथं बसलोय एकटेच.
तुम्ही दोघं खरं बोलताय ना रे? काय लफड्याचं काम नाही ना? आणि अठरा पूर्ण आहे का तिचं?
हो दादा, माझा अठरा पूर्ण आहे.
हा, ठीक आहे. इथं वस्तीमध्ये तुम्हाला दोघांना भाड्याने रूम घेऊन देतो आणि एम I D C मध्ये माझी ओळख आहे, तिथं तुला नोकरीला लावतो. पण काही गडबड नसेल तर हा. आणि जेवले का काय तुम्ही? वाटत नाहीये. हे घे, काय पैसे घे, जाऊन पहिले जेवून घ्या दोघ जण.
दादा, लय उपकार झाले बघा तुमचे.
हा भाऊ, तुला लय समाजसेवा सुचायला लागली रे.
समाजसेवेचा विषय नाही रे. काही वर्षापूर्वी मी पण गाव सोडून असंच आलो होतो. मला पण कोणी मदतीला नव्हतं. एक व्यक्ती मला भेटली, त्यांनी मला मदत केली. त्यांनी मला त्यावेळेस सांगितलं, तुलाही असं कोणी गरजू भेटलं, तूही त्याला मदत कर. मी तेच केलं.
मानलं भाऊ तुला, बरोबर आहे. चल जाऊ आता.